पहा, बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या वीस ते पंचवीस दिवसापूर्वी मसाजोगचे सरपंच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती, किडनॅप केलेलं होतं. तीच ही किडनॅप केलेली गाडी बीड एस पी ऑफिसला उभी आहे. ह्याच गाडीमधून संतोष देशमुख यांचे अपहरण झाले होते. आता ह्या अपहरण केलेल्या वांटेड असे नाव अपहरण करणाऱ्या आरोपींना देण्यात आलेले आहे. तरी पूर्ण बीड शहरामधील नव्हे तर जिल्ह्यामधील, महाराष्ट्रामध्ये ब फिरणाऱ्या बसेस, त्या बसेसला त्यांचे पोस्टर लावण्यात आलेले आहे आणि त्यांना वॉन्टेड म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. जे कोणी या आरोपींना कुठे त्याची माहिती देईन त्याला बक्षीसही देण्याचं पोलीस प्रशासनाने बक्षीस देण्याचं ठरवलेलं आहे.
जाऊन आली.
मुंबई, पुणे आणि कोल्हापूर बस स्टँड.